वाढवण बंदर महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरेल हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे या, या प्रकल्पामुळे डहाणू पालघर जगाच्या नकाशावर स्थान मिळवेल असं सांगत देशाची पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्यात महाराष्ट्र सिंहाचा वाटा उचलेल असं ते म्हणाले वाढवण हे आपल्या देशातलं सर्वात मोठा बंदर असणार आहे या पोर्टमुळे जगातील टॉप टेन कंटेनर पोर्ट देशाच्या यादी में समावेश होना है यह आपल्यासाठी फार भाग्या बाब आहे दानू पालघर जगाच्या नकाशावर महत्वाच स्थान मिळवणार है महाराष्ट्रासाठी हा भाग्या तो क्षण है इस बंदरगाह का भूमिपूजन आज माननीय मोदी जी के हाथों से हो रहा है सही मायने में मैंने कहा है कि यह सुनारा दिन है मोदी जी के हाथ में सफलता का पारस है इसलिए इस पोर्ट का पहला चरण दो तक निर्धारित समय पर पूरा हो जाएगा और जैसा भूमि पूजन हुआ है वैसा लोकार्पण भी हमारे आदरणीय मोदी जी के शुभ हाथों से होगा यह मैं विश्वास यहाँ पर व्यक्त करता हूँ महाराष्ट्र पुर्ची पन्ना वर्ष देश पहला क्रमांक पर राहल उप मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस व्यक्त किया बंदरा सागरी क्षेत्रातली मोठी शक्ती बनेल पंतप्रधान मोदी यांच्या दृष्टेपणातून देश आर्थिक महाशक्ती होण्याच्या दिशेनं अग्रेसर असल्याचं ते म्हणाले या बंदरामुळे मच्छीमारांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडेल याचीही काळजी घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं मुंबई आणि हा सगळा भाग देशाची आर्थिक राजधानी झाला कारण मुंबईमध्ये मुंबई पोर्ट आणि जेएनपीटी पोर्टमुळे आपण नंबर वन ठरलो आता त्याच्यापेक्षा तिप्पट मोठ वाढवण बंदर या ठिकाणी तयार होत आहे गेले तीस वर्ष चाळीस वर्ष आपण नंबर वन जेएनपीटी आणि मुंबई पोर्टमुळे राहिलो पुढचे पन्नास वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर राहील या वाढवण बंदरामुळे एक लाख अवसर पर तयार होंगे वो यहाँ के आदिवासियों को यहाँ के ओबीसी को और यहाँ के फिशरमन को देने का निर्णय किया और मैं जेएनपीटी का आभार व्यक्त करता हूं उन्होंने उसका ट्रेनिंग भी शुरू कर दिया है और जल्दी ही इन सबको बहुत अच्छी नौकरियां मिलेगी तो यहाँ की लोकल कम्युनिटी को बिल्कुल डिस्टर्ब किए बिना देश का सबसे बड़ा पोर्ट बनाने के लिए प्रधानमंत्री जी आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूं वाढवण बंदराचा राज्य आणि संपूर्ण देशाला मोठा फायदा होणार आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं बंदराचा विकास करत असताना स्थानिकांसह कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही प्रत्येक भूमिपुत्राचं योग्य पुनर्वसन केलं जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली मला तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि पालघरवासियांना सांगायचं की बाबांनो विकास करायचा असेल तर कुठेतरी दोन तीन पावलं पुढे मागे सरकावं लागतं पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मी सांगतो की इथल्या एकाही बांधवाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा त्यांचं पुढचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही त्यांना अतिशय योग्य पद्धतीनं पुढच्या पिढ्यानपिढ्या मदत होईल अशा प्रकारची भूमिका ही पिड़्या राज्य सरकार देखील या बाबतीमध्ये घेईल वाढवण बंदरामुळे या भागात सुवर्णसंधी निर्माण होणार आहेत त्यातून पुढच्या अनेक पिढ्यांचं भविष्य सुरक्षित होईल अशी आशा केंद्रीय जलवाहतूक आणि बंदर विकास मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी यावेळी व्यक्त केली मत्स्य उत्पादनासंबंधित झालेल्या योजनांच्या लोकार्पण आणि शिलान्यासामुळे राज्यातल्या सुमारे सव्वा पाच लाख लोकांना रोजगार उपलब्ध होईल अशी माहिती केंद्रीय मत्स्य आणि पशुपालन मंत्री राजीव रंजन सिंग यांनी यावेळी दिली